बस ना आणि बस पडशील आणि अगोदरच आणखी हाताला लागून द्या. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये.
मी ना काजल लावली काजल.
हाताला पण काजल लावली. कालपासून काजल लावून मागून राहिली आरुष ना रे,
नंतर मी काजल नाही लावली.
म्हणून आता लावते काजल. आमच्या इकडे खूप आभाळ आलेले आहे, म्हणजे खूप गरमी पण खूप होऊन राहिली. फॅन सुरू असून पण गरमी होत आहे.
फुलं घेतला आमच्या घरी.
हो कूलर घेतलाय सांगून राहिली मॅडम.
मी मॅडम आहे का?
या पटापट या लाईव्ह मध्ये, आणि जे आले असाल तर कमेंट करून नक्की सांगा. कमेंट करा, मला पण माहिती.
नाही.
हा बसून जा ना, पडते लागून जाईल ना. आराम झोपलेलाच आहे, मस्त झोपले आज. जेवण वगैरे झाला का तुमचा, जे लाईव्ह मध्ये आले असेल ते? हम्म हम्म काजल जास्त झाला का?
नाही.
मला गरमी होत आहे, आभाळ आलेले, पाऊस येण्याची शक्यता आहे ते मांजर आले.
हे म्हणतुरे.
तर बन्यानच घालून दिली कारण
हा ताई, ताई कसं चालली?
आणि बसणं ते चालली घरी, ते त्याच्या स्लॅब टाकून राहिले ना तर ते चालली घरी. कमेंट करा नक्की जे लाईव्ह मध्ये याल तर, आले असेल तर.
ताई
नाही का मागणार
शू करायचं आले ताई.
बाथरूमकडे बाथरूमकडे खूप आभाळ आलेले आहे.
मम्मी मला बी शू लागली.
नाही नाही खोटं नको बोलू, जायचं आहे म्हणून तिकडं.
शू लागली ना, खरंच लागली लागली.
नाही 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 खोटं बोलून राहिली मग जा, आपल्या हातात काढून घेशील काय? हा पाणी फेकायचं नाही. आ खूप आभाळ आलेलं आहे, बघू शकता. आभाळ आभाळ असं. कपडे धुवून झालेले आहेत, सर्व कामं झालेले आहेत, फक्त आता भांडे राहिले. राम झोपलाय तर लाईव्ह घेते म्हटली, लाईव्ह मध्ये यावा म्हणली. फॅन मध्ये राहिले तर जास्त फॅनचाच आवाज येते. लवकर लवकर या लाईव्ह मध्ये, स्वागत आहे तुमचा लाईव्ह मध्ये.
कसं उन्हाळा आहे पण वाटत नाही की उन्हाळा असल्याने, कारण की आभाळ आभाळच येते, तर असं वाटते की पावसाळा सुरू आहे. वारा धून सायंकाळ झाली की वारा धून आभाळ, आता पण आभाळच आहे. लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. उड्डाण कुठे जाऊ नको बाहेर. आणि पाणी पण फेकायचं नाही, अगोदर नळ नाही येत आपल्या इकडे. चार मिनिटं होऊन राहिले, या लवकर लाईव्ह मध्ये. आणि जे लाईव्ह मध्ये आले असेल ते नक्कीच लाईक करा.
या
अ हा लाई या.
या या
अरे बोलायचं आहे तुमच्यासोबत हो ना अरे. तर लवकर लवकर या लाईव्ह मध्ये आमच्यासोबत बोलायला, हो ना. अरे अरे बोलतो म्हणताय ना रे. हम्म. जाऊ नाही ना बाहेर. तर आरोही आता कसं हाताला लागला तिच्या, आता ह्या हात फ्रॅक्चर झालेला आहे, तर ते आता अंगणवाडीमध्ये जातच नाही, कारण की असं हात घेऊन थोडी ना अंगणवाडीमध्ये जाऊ शकते. तर आता आठ दिवस पाहू, हा लावलेला आहे, प्लास्टर केलेला आहे, नाहीतर दुसऱ्या दवाखान्यात दाखवतो आम्ही. तरी तिला आता कसं गरमी असल्यामुळे जास्त खाज खाज किच वाटत असेल, तर ते म्हणते की खाज लागते म्हणून काढून दे म्हणून पट्टी, पण आठ दिवस तरी ठेवावं लागते. गुड्डन ये ये लवकर, बोलायचं आहे म्हणलीस ना, का बोलली? मग राम उठला तर मग रामलाच पकडावं लागते. आरोहीची मैत्रीण <laughs> हा ना, आरोही तुझी मैत्रीण आहे ना? आरोहीची किती मोठ्या मोठ्या मैत्रिणी आहेत <laughs> ना, आरोही लहान आहे. कमेंट करा जे लाईव्ह मध्ये आले असेल तर, आणि लाईक करा. हा ते नाही खायचं कुठं, ते फुलं आहे तांब्याच्या फुला भाजीमध्ये टाकण्यासाठी, म्हणजे बेसन आरंबीन करायचे त्याच्यामध्ये चांगले लागते, आंबट आंबट.
हा.
हम्म. आता हे कसं बसावरती?
मी इकडून ये इकडे. तिला उचलावं लागते आरवीला. तिला स्वतःहून असं म्हणजे बरोबर बसताना ए गुड्डन लागू दे ना तरी नाही आहे मी नाही चढत इकडून इकडून ये ना का तिथून पडते इथून ये.
इकडून ये ना.
ते उचला लागते असं मागून.
द्या.
हा जरा
उचला उचला उचला.
थांब मी उचल. हा उचलावं लागतं. तर असं ठेवा लागेल आणि तुला उचलावं लागेल. आता
एवढा मोठा झाला.
मस्त झोप. मग का किती दुखते म्हणते ते. मग ते करतेच तशी ना, ऐकत नाही ना ते. आपल्या मम्माची नाही ऐकत ते.
मला मांग लहानपणी कसं झालं.
हम्म म्हणून मम्माची ऐका लागते.
राम एवढी होतो मी.
आणि बाबा कोणाला लागला? तुलाच तर लागला ना आता. मग.
हा हा, मी राम एवढी नाही, गुड्डन एवढी होता.
हम्म. आठ मिनिटं झाले पण कोणी लाईन लाईव्ह मध्ये आले की नाही आले काही समजतच नाही.
हम्म.
नाहीतर फोन आला होता. लाईक करा. हम्म हम्म अरे हम्म उडान. हम्म.